सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज काहीशी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. कापूस दरामध्ये चक्क 600 रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास बसत नसेल त्यांच्यासाठी पावतीसह आपण दाखवणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता बाजारभाव जाणून घेऊयात. तर पहिली बाजार समिती अकोला, या ठिकाणी आपल्याला 142 क्विंटलची आवक तर 7000 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती भद्रावती, 435 क्विंटलची आवक तर या ठिकाणी 7020 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती नवापूर, 292 क्विंटलची आवक तर 6150 दर मिळालेला आहे. पुढील बाजार समिती संगमनेर, 100 क्विंटलची आवक तर 6800 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती, या ठिकाणी 7000 ते 7050 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. पुढील पावतीसह पाहू शकता, या ठिकाणी जी आहे ती 7600 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. अकोट, जिल्हा अकोला, तारीख पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, 600 रुपयांची वाढ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर अशा प्रकारे वाढ होत राहिली तर लवकरच 8000 रुपयांचा टप्पा कापूस दर गाठेल असं आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.